आणि यानंतर एमपीएससीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात येणाऱ्या संयुक्त परीक्षेसाठी कमाल वयोमर्यादेत एक वर्षांची शिथिलता देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्याचा फायदा महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त परीक्षा तसेच गट क सेवा संयुक्त परीक्षेसाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांना होणार आहे. या उमेदवारांना नव्यानं अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. गट ब परीक्षा दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तर गट क परीक्षा ही चार मे रोजी घेण्यात येणार आहे. या संदर्भात राहुल कुलकर्णी माझे सहकारी आहेत आपल्यासोबत, आपल्याला सविस्तर माहिती देतील. राहुल, जी एमपीएससी कडून ही वयोमर्यादा शिथिल करण्यात आली आहे ती नेमकी कोणकोणत्या परीक्षांसाठी असणार आहे?
गट क आणि गट ब च्या परीक्षेसाठी असेल. आणि वर्षा हे लक्षात घ्यायला हवं की हे का झालं आहे, तर गट ब सेवा संयुक्त परीक्षा ही आठ ते नऊ महिन्यापूर्वी म्हणजे फेब्रुवारी किंवा मार्च महिन्याच्या दरम्यान व्हायला हवी होती आणि त्याच्यासाठीची यापूर्वी निघालेली जाहिरात ही डिसेंबर दोन हजार तेवीस ची होती, पण परीक्षाच उशिरा झाली आणि त्यामुळे अनेक उमेदवारांची वयोमर्यादा ही ह्या उशिरामुळं, ज्याच्यात एमपीएससीचीच भूमिका जास्त महत्वाची आहे, ही जाणार होती, त्यांना संधी मिळणार नव्हती, म्हणून अनेक दिवस हे उमेदवार आमची वयोमर्यादा वाढवून द्या अशी मागणी करत होते आणि त्याला राज्य सरकारनं सकारात्मक प्रतिसाद दिला आणि एक वर्षासाठी ही वयोमर्यादा वाढवण्यात आलेली आहे. गट ब आणि गट क मध्ये जेवढ्या म्हणून परीक्षा असतील त्याच्यामध्ये हे करण्यात आलेले आहे. त्यासाठी महाराष्ट्र एमपीएससी बोर्डाचा जे अधिनियम आहे त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. यापूर्वी सुद्धा जेव्हा कोरोना काळामध्ये अशा पद्धतीनं मुलांना परीक्षा देता आलेली नव्हती तेव्हाही राज्य सरकारनं विशेष बाब म्हणून या संदर्भामध्ये एक सकारात्मक निर्णय घेतला होता. तसाच हा निर्णय आहे आणि या निर्णयामुळं जवळपास हजारो विद्यार्थ्यांना ह्या निर्णयाचा लाभ होणार आहे.
निश्चितच धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.